लक्षवेधी क्रमांक 11.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. या जिल्ह्याची निर्मिती 1 जुलै 1998 रोजी झालेली आहे. आजही नंदुरबार जिल्ह्याच्या मुख्य समस्या सुटलेल्या नाही. जिल्ह्यातील शिकलेली युवा पिढी, खास करून तरुण युवक रोजगारासाठी स्थलांतर होत आहेत.
नाही, नवीन लक्ष घेतो.
परंतु त्यासाठी माझ्या शहादा तळोदा मतदारसंघामध्ये उद्योगधंद्यास अध्यक्ष महोदय, उद्योगधंद्यास योग्य साधन सामुग्री व मनुष्यबळ व जागा देखील उपलब्ध असताना त्या ठिकाणी अद्यापपर्यंत कुठलेही उद्योगधंदे आणि MIDC त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली नाही. म्हणून तरुण युवा पिढीमध्ये उदासीनता निर्माण झालेली आहे.
एक मिनिट, एक मिनिट पाडवी साहेब, पाडवी साहेब एक मिनिट.
अध्यक्ष महोदय,
सन्माननीय सदस्य राजपूत साहेब, बरं नारायण भाऊ, मंत्री महोदयांनी ठीक आहे, ठीक आहे. मंत्री महोदयांनी याची एखादी आपल्या दालनामध्ये बैठक लावावी, ज्या सन्मान्य सदस्य आहेत त्यांच्याशी बैठक लावावी. पाडवी साहेब, पाडवी साहेब घ्या.
अध्यक्ष महोदय, माझ्या शहादा तळोदा मतदारसंघामध्ये पुरेशी साधन सामग्री व जागा उपलब्ध व मनुष्यबळ ही पुरेसे असताना त्या ठिकाणी अद्यापपर्यंत शासनाकडून या 25 वर्षामध्ये कुठलेही उद्योगधंदे किंवा MIDC उभारलेली नाही.
बैठक सांगितली ना,
आणि त्यामुळे माझ्या मतदारसंघातले खास करून शहादा तळोदा तालुका आणि धडगाव तालुका येथील तरुण युवक रोजगारासाठी गुजरातमध्ये स्थलांतर होतात. त्यांच्यासोबत ऊसतोड कामगार व शेतमजूर देखील स्थलांतर होतात.
11 नंबर.
त्यांच्या परिवारासह मुलाबाळांसह गुजरातमध्ये, सौराष्ट्रामध्ये स्थलांतर होतात. त्यामुळे
पुढे गेलो आपण, पुढे गेलो आपण.
त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण होतो.
बोला बोला बोला.
ते 4 महिन्यासाठी स्थलांतर होतात म्हणून त्या ठिकाणी 8 महिने ते थांबतात.
बैठक लावायला सांगितली आहे.
मुलं शिक्षणापासून वंचित राहतात व शासनाच्या, केंद्र शासनाच्या असतील किंवा राज्य शासनाच्या असतील, सर्व योजनापासून ते वंचित राहतात.
मंत्री महोदय बैठक लावतील त्यांच्या दालनामध्ये. बैठक सांगितली आहे, बैठक सांगितली आहे.
म्हणून माझी स्पेसिफिक मागणी आहे की माझ्या शहादा तळोदा मतदारसंघामध्ये जागाही उपलब्ध आहे, मनुष्यबळही उपलब्ध आहे, साधन सामुग्री उपलब्ध आहे.
पुढे गेलो आपण सर.
त्या ठिकाणी शासनाची मोठ्या प्रमाणात जागा आहे, तरी त्या ठिकाणी MIDC किंवा उद्योगधंदे त्या ठिकाणी शासनाने उभारावे. माननीय मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये त्या ठिकाणी नंदुरबार या ठिकाणी भालेर येथे 285 हेक्टर आर जमीन संपादित केली म्हणून म्हटलंय, पण अजूनपर्यंत त्या ठिकाणी नंदुरबार तालुक्यामध्ये त्या ठिकाणी शासनाला जागा उपलब्ध नाही, शासनाकडे जागा उपलब्ध नाही आणि त्या ठिकाणी अजूनपर्यंत सुरू झालेलं नाही.
प्रश्न घ्या पाडवी साहेब, प्रश्न घ्या.
त्या ठिकाणी सर्व पाण्यापासून तर रस्त्यापासून सर्व असुविधा आहे.
त्यासाठी माझी स्पेसिफिक मागणी आहे की शहादा तळोदा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी MIDC किंवा उद्योगधंदे उभारावे, जेणेकरून माझ्या खास करून माझ्या दोन्ही तालुक्यामधील आणि धडगाव तालुक्यामधील शेतमजूर आणि ऊसतोड कामगाराचं स्थलांतर होतं, ते स्थलांतर थांबेल. अध्यक्ष महोदय, माझी खास करून मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की त्या ठिकाणी शहादा तळोदा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी जागा मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे, त्या ठिकाणी उद्योगधंदे किंवा मिनी MIDC जरी उभारावी, जेणेकरून स्थलांतराचे प्रमाण कमी होईल. आत्ताच्या वर्षी मोठ्या प्रमाणात स्थलांतर होत आहे, ते थांबण्यासाठी मदत होईल, अशी माझी मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे.
प्रश्न घ्या पाडवी साहेब.
धन्यवाद.
मंत्री महोदय, मंत्री महोदय उत्तर देतील.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी नंदुरबारच्या बाबतीमध्ये जो MIDCच्या बाबतीत प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे, त्या संदर्भात मला इथं सभागृहाला सांगितलं पाहिजे की नंदुरबार औद्योगिक क्षेत्रामध्ये 275.58 हेक्टर जमीन आपण संपादित करतोय. नवापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये आपण संपादित करतोय. नवापूर औद्योगिक क्षेत्रामध्ये अतिरिक्त जमीन आपण संपादित करतोय आणि आजपर्यंत नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील जवळजवळ 2000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. 500 कोटी रुपयाची ऑलरेडी तिथं इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. आणि सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की नंदुरबार मधले टेक्सटाईलचे प्रकल्प हे सुरतमध्ये जात आहेत किंवा तिथले बेरोजगार जे आहेत ते सुरतमध्ये जात आहेत, अशी आकडेवारी आमच्याकडे कुठेही नाही. उलट गुजरात सुरत मधले टेक्सटाईलचे प्रकल्प जे आहेत हे नंदुरबारमध्ये यायची प्रोसिजर सुरू झालेली आहे आणि त्याच्यातनंच 2000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. या लक्षवेधीच्या माध्यमातून मला तमाम सभागृहाच्या निदर्शनास अजून एक गोष्ट आणून द्यायची आहे की कालच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी MIDC बाबत 25 वर्ष प्रलंबित असलेला एक प्रश्न सोडवण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. आपल्याला शंभूराजे साहेब, आपल्याला एक आठवत असेल की साताऱ्यामध्ये देखील RO office पाहिजे ही 25 वर्षापासूनची मागणी आहे, परंतु आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रात बारामती, अहमदनगर, अकोला, चंद्रपूर, सातारा, सांगली आणि सोलापूर या 7 ठिकाणी नव्यानं RO office निर्माण करण्याचा निर्णय या महाराष्ट्र शासनानं घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की 25 वर्ष ज्या विषयाकडे कुणी लक्ष दिलं नाही तो लक्ष महायुतीच्या सरकारनं दिलेला आहे.
विरोधी पक्षनेते आपले काय पॉइंट ऑफ ऑर्डर?
अध्यक्ष महोदय, मला जरा मंत्री महोदयांना थोडंसं विनंती आहे की मला एक अत्यंत महत्त्वाचा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन होता, कारण तो विषय संपला. माझे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष गेल्या 5 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत गडचिरोली जिल्हा परिषदेच्या पुढे. तुम्ही दोन्ही मंत्री महोदय आहात, 5 दिवसापासून माझे जिल्हा परिषदचे अध्यक्ष अजय कंकडालवार हे त्या कशासाठी उपोषणाला बसलेत अध्यक्ष महोदय? कारण ऐरी नगरपंचायतच्या हद्दीमध्ये जे काही नियमबाह्य बांधकाम आणि लेआउट झाले त्यामध्ये आदिवासींच्या लेआउट सुद्धा विक्री झाली विना सरकारची शासनाची परवानगी न घेता.
खालचं नाव द्या, नाव द्या, हे द्या, ब्रिफिंग द्या, एवढंच वाचू, खालचं काय नको.
यामध्ये जवळपास 80 कोटी रुपयाची जागा त्या पार्लेवार नावाचे एक गडचिरोलीच्या नगररचनाकार होत्या, ज्यांनी